एखादी खिडकी किंचित उघडी राहिली असेल, पाहून घेऊया असं ठरवून जाडजूड रजाई अंगाला गुंडाळूनच मी उठलो. सर्व खिडक्या तपासल्या, कुठेच फट नव्हती. पडदे ओढून घेताना सहजच बाहेर नजर गेली. अंगणातील दिव्यांच्या पिवळट प्रकाशात उभा राहून एक जण माझ्याकडेच पाहत होता. वटारलेले निर्जीव डोळे, पांढरी फटक त्वचा. माझ्या अंगावर एकदम काटाच उभा राहिला. पडदा बाजूला सारून मी पटकन खिडकी उघडली, पण तेवढ्या निमिषभरात तो कुठे गायब झाला हे कळलंच नाही. मी पटकन किरण आणि राजेशला उठवलं. गेस्ट रूम बाहेर पडलो. बाहेरून लॉक केलं. राजेशला बंगल्याच्या पुढे उभं करून किरण डाव्या आणि मी उजव्या बाजूने नजर टाकत मागच्या गेटपर्यंत गेलो. मग पुन्हा तसेच पुढे आलो. तो संशयित बंगल्यात शिरला असेल तर सावंत साहेबांच्या जीवाला धोका होता. मी सईला फोन लावला. दार उघडायला सांगितलं. राजेश सईसोबत दाराजवळ उभा राहिला. मी आणि किरणने पूर्ण बंगला चाचपडला, पण कोणीच आत शिरलं नव्हतं. म्हणजे जो कोणी होता तो बाहेरच्या बाहेर पळाला किंवा गायब झाला असावा. दिसायला कसा होता तो? सईने विचारलं. मला अंधुक प्रकाशात खिडकीतून जेवढं दिसलं तेवढं त्याचं वर्णन करताच सईची झोप खाडकन उडाली. ती जवळपास किंचाळतच म्हणाली, तोच तर डॅनी आहे प्रोफेसर. म्हणजे डॅनीचं भूत हिमवलीत वावरतंय या अफवा नाहीयेत तर? किरण पुटपुटला. माझी तर झोपच उडाली. आज रात्री काही पुन्हा डोळ्याला डोळा लागणार नाही. सई भयभीत होत म्हणाली, काळजी नको, आम्ही तिघं जागेच राहणार आहोत आज. बंगला आणि गेस्ट हाऊस दोन्हींवर लक्ष ठेवू. तुम्ही झोपा निश्चिंतपणे, मी म्हटलं. तुमचे आभार कसे मानावेत कळत नाही. खरंच thanks. काही लागलं तर फोन करा. मी मोबाईल जवळच ठेवते बेडच्या. असं बोलून सईने दार लावून घेतलं. मी वळताच आईस्क्रीमसारखे गारठलेले राजेश आणि किरण थरथरत उभे दिसले. गस्त घालायला हवी हे मान्य रे, पण सकाळपर्यंत जिवंत राहू काय या थंडीत आपण? राजेशने दात वाजवत म्हटलं. ए वेड्या, सकाळपर्यंत कुठे पोचलास? माझ्या नाकाची तर आताच कुल्फी झाल्याय बघ, किरण कपकपीत स्वरात म्हणाला. माझी सुद्धा अवस्था तीच आहे मित्रांनो. पण अंगणातील झुल्यासमोर शेकोटीची जागा आहे. बंगल्यामागे लाकडं फोडून ठेवली आहेत. आणखी काय पाहिजे? आता रात्र उरल्याच किती. शेकोटीसमोर अंग शेकवत गप्पा मारत निघून जातील हे चार पाच तास सहज. मी प्लॅन ऐकवला.
ग्रुपचा ॲडमिन या नात्याने मी म्हणतो, प्लॅन मस्तच आहे. योग आणि सचिनला पण उठवूयात काय? राजेशने उत्साहात विचारलं. नको, आज आपण जागू, उद्या ते जागतील, किरणने म्हटलं. तिघांनी मिळून पटापट शेकोटी उभी केली. लायटरने पेटवली. धग धरायला थोडा वेळ लागला, पण नंतर मात्र ज्वाला उसळल्या. आम्ही फक्त दोन फूट अंतर राखून गोलाकार बसलो. आतापर्यंतच्या वेगवेगळ्या केसेस आणि त्यातील गमतीदार प्रसंग आठवून हसू लागलो. जेमतेम एक तास झाला असेल. पुन्हा एकदा बंगल्याचं दार उघडलं. सई कॉफीचं सामान आणि किटली घेऊन बाहेर आली. अगं तू झोपायला हवं होतंस, आता भिण्याची काही गरज नाही, राजेश म्हणाला. कोण भीतय नाईन घोस्ट जवळ असताना? पण आमचे पाहुणे आमच्यासाठी या कडाक्याच्या थंडीत जागत असताना आम्ही कसं काय उबदार अंथरुणात पडून राहायचं? सईने विचारलं. आमच्याकडे उत्तर नव्हतं. थोडी खटपट करून आम्ही शेकोटीवर कॉफी बनवण्याची सोय केली. धग जास्त असल्याने फार वेळ लागला नाही. कॉफीसोबत गप्पा टप्पा सुरूच होत्या. अचानक किरणला गाण्याची हुक्की आली. मग राजेशने किशोर कुमारांची एक दोन गाणी गायली. सईने एक पहाडी लोकगीत आपल्या गोड आवाजात गाऊन दाखवलं. मग सर्वांनी मिळून मला कविता म्हणण्याचा आग्रह केला. बऱ्याच दिवसात कविता लिहिण्याचा अवधी मिळाला नव्हता, म्हणून मी जुनीच कविता ऐकवली. सकाळी सहा नंतर गावात तुरळक वर्दळ सुरू झाली. आमचे डोळे जड झाले होते, म्हणून मैफिल संपवली आणि शेवटचे आचके देणारी शेकोटी विझवून झोपायला गेलो. सध्या जे हत्याकांड चाललंय त्यामागचा हेतू समजून घ्यायचा तर सतरा वर्षांपूर्वी घडलेल्या हत्याकांडाची तपशीलवार माहिती मिळवणं आवश्यक आहे. केबिनमध्ये नेमकं काय घडलं, वादावादी का सुरू झाली, हत्या कोणत्या क्रमाने घडल्या, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं मिळायला हवीत, मी म्हटलं. त्यात काय मोठं, सावंत साहेबांची अजूनही ओळख असणारच की पोलिसात. राणांचा वशिला सुद्धा वापरू शकतो. पंचनाम्याची फाईल मागवून घेऊया, किरणने सुचवलं. मला पोलिसांचा दृष्टिकोन नकोय, एका नव्या अँगलने या केसकडे बघायचंय. पोलिसांच्या लेखी तर डॅनीच खुनी होता आणि त्याचा एन्काउंटर झालाय म्हणजे फाईल बंद. पण तसं नसेल तर? सर्व प्राथमिक पुरावे डॅनीच खुनी होता याकडे बोट दाखवतात आणि सावंतांनी सुद्धा त्याला नीलवर चाकू घेऊन धावत जाताना पाहिलंय. पण डॅनी इतका आक्रमक होण्याचं कारण काय? पार्टीत असं काय घडलं होतं हे मला प्रत्यक्ष साक्षीदाराकडून ऐकायचंय, मी म्हणणं मांडलं.
म्हणजे डॅनी आणि इतरांच्या आत्म्याला हे करून बोलवायचा प्लॅन आहे का तुझा? नको रे बाबा नको, योग सावध होत म्हणाला. हे म्हणजे चॅम्पलेट? एकदा प्रकरण अंगाशी येऊन गेलंय माझ्या होलसेलमध्ये. असं काही करणार असाल तर मी रात्रीच्या फ्लाईटने परत जाईन, सचिन चिडून म्हणाला. नीट ऐकून घेण्याआधीच अंदाज बांधू नका. आणि चॅम्पलेट नाही रे, प्लॅनचेट असतं ते. तसं काही करायची गरजच नाही, कारण त्या घटनेतला एक प्रत्यक्षदर्शी साक्षीदार जिवंत आहे, नील. मी समजावलं. पण नील तर तयार नाही ना हिमवलीत यायला, राजेश म्हणाला. नको येऊ दे, व्हिडिओ कॉलवर तर बोलेल, मी उपाय सुचवला. आम्ही लगेच सईला बोलावलं. तिने नीलशी चॅट करून वेळ ठरवली. त्याच्या सोयीनुसार रात्री साडेबारा वाजता आम्ही गेस्ट हाऊसच्या दिवाणखान्यातून लॅपटॉपवर त्याच्याशी बोलणं सुरू केलं. त्यावेळी फ्रान्सला रात्रीचे आठ वाजले होते आणि नील नुकताच ऑफिसवरून घरी पोचला होता. सईने आमची ओळख करून दिली, इथे असण्याचं प्रयोजन सांगितलं. मग मी समोर बसलो. हॅलो म्हटलं. हॅलो प्रोफेसर, लंच टाईममध्ये आणि रात्री झोपताना तुमच्याच रहस्यकथा ऐकत असतो मी. बरं झालं सईने तुम्हाला हिमवलीत बोलावून घेतलं, नील म्हणाला. तो पस्तीशीतला उमदा गडी होता. डोळ्यात हुशारीची चमक, पण भोवती चिंतेची वर्तुळं. मी सतरा वर्षांपूर्वीच्या केसचा विषय काढताच तो एकदम हादरलेला वाटला, जणू ही घटना कालच घडली असावी. नेमकं काय ऐकायचंय तुम्हाला प्रोफेसर? जे घडलंय ते जसंच्या तसं मी पोलिसांना सांगितलं होतं शुद्धीत आल्यावर, नील म्हणाला. तेच पुन्हा एकदा सांग. मागील सतरा वर्षात आणखी काही आठवलं असेल जे या घटनेशी संबंधित वाटतं तर तेही ऐकायचंय आम्हाला, मी म्हटलं. ओके, तर झालं असं की बारावीच्या परीक्षा संपल्या म्हणून आम्ही सर्वांनी दीप्तीच्या अंकलच्या फॉरेस्ट केबिनमध्ये ओव्हरनाईट पार्टी ठेवली होती. बियर्स होत्या, वोडका होती आणि I think डॅनीकडे मलाना आईस्क्रीमसुद्धा होतं. एक प्रकारचं स्ट्रॉंग ड्रग असतं ते, तुम्हाला माहीतच असेल त्याबद्दल. रात्री उशिरापर्यंत जागून पहाटे सगळे आपापल्या खोलीत जाऊन झोपलो. हँगओव्हर इतका स्ट्रॉंग होता की त्या दिवशी संध्याकाळपर्यंत माझा डोळाच उघडला नाही. अखेर साडेपाचच्या आसपास खाली किंचाळणं, आरडाओरड ऐकू आला. तसा मी उठलो, पटकन शूज चढवले आणि खोलीबाहेर आलो तर दारातच मयंक रक्ताच्या थारोळ्यात पडलेला. कोणीतरी त्याचा गळा चिरला होता. माझी सगळी झोप उडाली.
तेच रक्त पायऱ्यांवरून खाली वाहत होतं. त्यातच पाय भिजवत जिन्यावरून खाली आलो तर तिथे दीप्ती पडलेली. तिच्या शरीरावर वीस पंचवीस तरी खोल वार होते. माझ्या पोटात खड्डा पडला. उलटीसारखं वाटू लागलं. लगेच बाथरूमकडे धावलो तर तिथे शिखाचा मृतदेह दिसला. तिची अवस्था तर दीप्तीपेक्षा वाईट होती. हे सगळं केलं कुणी? डॅनी कुठाय? मला त्याची चिंता वाटू लागली. मी घरभर हाका मारत त्याला शोधू लागलो, पण तो दिसेना. त्याचं ओरडणं मात्र ऐकू आलं. कदाचित तो केबिन मागे असावा. मी मागच्या दाराकडे धावलो, पण ते बाहेरून बंद होतं. तेव्हाच कुणीतरी मागून माझ्या डोक्यावर जड वस्तूने आघात केला. मी बेहोश झालो. शुद्धीवर आलो तेव्हा पुन्हा पुढच्या दाराजवळ होतो. डायनिंग टेबलला पाठ लावून डॅनी बसलेला. त्याच्या हातात तीक्ष्ण सुरा होता. डोळे तारवटलेले. तो रक्ताने माखलेला. म्हणजे त्यानेच सर्वांची हत्या केली होती. मला शुद्धीत पाहताच तो उभा राहिला. ढकलत पुढे येऊ लागला. मी घाबरलो. शरीरात होती नव्हती तेवढी ताकद पणाला लावून बाहेर पळालो. डॅनी माझ्या मागे लागला. पण नशीब तेव्हाच बाबा तिथे पोचले आणि त्यांनी डॅनीचा एन्काउंटर केला. नाहीतर आज मी सुद्धा जिवंत नसतो. नीलने त्या रात्रीचा रक्तरंजित किस्सा पुन्हा ऐकवला. झोपायला जाण्याआधी तुमची आपापसात काय चर्चा झाली? कशावरून वादावादी झाली? डॅनीला इतका कसला राग आला होता? राजेशने विचारलं. खरं सांगू का, नाही आठवत. वादावादी झाली असेल तरी आम्ही सगळे इतके हाय होतो की कोणालाच काही आठवणं शक्य नव्हतं, नील खांदे उडवत म्हणाला. मग पार्टी आधी असं काही घडलं होतं, पाहिलं होतं किंवा तुमच्या ग्रुपचं एखादं सिक्रेट होतं का ज्यामुळे डॅनी तणावाखाली असावा? मी शेवटचा प्रश्न विचारला. नीलने बराच वेळ विचार केला. काहीतरी महत्वाचं त्याच्या पोटातून ओठांवर येतंय असंही वाटलं. पण राईटचा इंडिकेटर देऊन अचानक लेफ्टकडे वळावं तसं त्याने म्हटलं, नाही, आमच्यात कुठलेच सिक्रेट्स नव्हते. आम्ही सर्व खूप चांगले मित्र होतो. डॅनी असं काही करेल हे स्वप्नातही वाटलं नव्हतं. सॉरी, मला आता जावं लागेल, नाहीतर फूड स्टॉल्स बंद होतील इथले, असं म्हणून नील ऑफलाईन झाला. तुझ्या दादाला त्या हत्याकांडाची स्मृतिपिशाच्च अजूनही पछाडत आहेत असं वाटतंय सई, मी अलंकारिक भाषेत म्हटलं. हो, म्हणूनच तर तो परत येत नाही ना, सईने दुःखी स्वरात उत्तर दिलं. हो, पण सतरा अठरा वर्ष झाली की आता. कितीही वाईट असल्या तरी आठवणी धुसर व्हायला हव्या होत्या आतापर्यंत. नशीब माझ्या फार वेळ काही लक्षात राहत नाही, नाहीतर यांच्या कृपेने इतक्या वाईट आठवणी आणि इतके खतरनाक प्रसंग आले आहेत माझ्या वाट्याला की त्यांना आठवून आठवून उरलेली जिंदगी पण बर्बाद झाली असती होलसेलमध्ये. सचिनने टोमणा मारण्याचा चान्स सोडला नाही.
बरोबर आहे तुमचं, पण त्या दिवशी आपल्या जीवाभावाच्या मित्रानेच केलेल्या जीवघेण्या हल्ल्यातून दादा थोडक्यात बचावला किंवा त्याने आपल्या सर्व मित्रांचा करुण अंत पाहिला इतकंच घडलं नाही, तर त्याने त्या क्रूर हत्याकांडात आपलं प्रेमही गमावलं. दादा दीप्तीवर जीवापाड प्रेम करत होता. एकतर्फी असलं तरी पुढच्या आठवड्यात असणाऱ्या व्हॅलेंटाईन डेला तो तिला प्रपोज करणार होता. काही वर्षांपूर्वी दादाच्या खोलीत मला काही पुस्तकं सापडली. त्यात एक ग्रीटिंग कार्ड होतं. त्यावरूनच मला हे सगळं कळलं. सईने महत्वाचा क्लू दिला. मी पटकन खिशातून नोंदवही काढली. एका पानावर नीलचं नाव लिहून पुढे बाण काढला. तिथे दीप्तीचं नाव लिहिलं. मग सईला विचारलं, सावंत साहेबांनी त्या दिवशी चहापानाच्या वेळी म्हटलं होतं की त्या सहा जणांची टोळी होती, पण डॅनी, नील, मयंक, दीप्ती, शिखा तर पाचच जण होतात. मग सहावं कोण? फारच बारीक लक्ष असतं तुमचं. त्यांची सहावी मैत्रीण आहे जास्मिन. त्या दिवशी तिनेही पार्टीला जायचं ठरलं होतं, पण फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये असलेल्या तिच्या वडिलांना प्रमोशन मिळालं. त्यांच्या सहकाऱ्यांनी पार्टी ठेवली होती दार्जिलिंगला. जास्मिन आणि तिचं पूर्ण कुटुंब एक दिवस आधीच दार्जिलिंगला निघून गेलं, म्हणून वाचली बिचारी. डॅनीने असं का केलं असेल हे समजून घ्यायला पोलिसांनी तिची सुद्धा चौकशी केली, पण नेमकं कारण तिला सुद्धा सांगता आलं नाही. सई म्हणाली, आता कुठे असते ही जास्मिन? मला वाटतं तिला भेटावं लागेल आपल्याला. योगने सुचवलं. जास्मिन हिमवलीतच आहे. दहा वर्षांपूर्वी तिचं इथल्याच एका इंजिनियरशी लग्न झालं. सर्व छान चाललं होतं, पण दोन वर्षांपूर्वी तिचा नवरा अपघातात गेला. डॅनी आपल्या मित्रांना स्नोफॉल सिक्सर्स म्हणायचा. सतरा वर्षांपूर्वी स्नोफॉल सिक्सर्सच्या आयुष्याची पुरती वाताहत झाली, मेलेल्यांच्या आणि वाचलेल्यांच्याही. सई खिन्नपणे म्हणाली. योग बरोबर म्हणतोय. जास्मिनला भेटूयाच एकदा. तिला कॉल करून भेटण्याची वेळ आणि जागा ठरवशील का सई? मी विचारलं. सईने होय म्हटलं. रात्रीचा दीड वाजलेला. सईला बंगल्यात सोडलं. आज बाहेर हिमवर्षाव होत असल्याने गस्त घालणं शक्य नव्हतं. तेव्हा गेस्ट हाऊसच्या माझ्या रूममधील खिडकीतून बंगल्यावर लक्ष ठेवावं असं ठरलं. प्रत्येकजण एक एक तास निगराणी करणार होता. माझा एक तास संपल्यावर मी सचिनला उठवलं. दुर्बीण त्याच्याकडे सोपवली आणि बिछाण्यावर जाऊन पडलो. मेनका प्रकरणातील टेहळणीचा भयाण आणि वेदनादायी अनुभव ताजा असल्याने सचिनने दोन गोष्टी मनाशी पक्क्या केल्या होत्या. पहिली अशी की काहीही दिसलं तरी एकटं बाहेर पडायचं नाही आणि निरीक्षण म्हणजे एकाच ठिकाणी टक लावून बसणं नव्हे, ही दुसरी.
म्हणून त्याची नजर सर्वत्र भिरभिरत होती. कधी बंगल्यावर, कधी पुढे अंगणात, कधी मागच्या कॉफी वरांड्यात, कधी अगदी मागच्या रानाकडे, कधी रस्त्यावर, कधी रस्त्यापलीकडच्या इतर बंगल्यांकडे. अधूनमधून झोप अनावर होई. एकामागून एक होलसेलमध्ये जांभया येत. त्यांना आवरून तो पुन्हा दुर्बिणीला डोळे लावे आणि विनाकारण कुठेतरी पाहत बसे. एव्हाना हिमवर्षाव थांबला होता. काही वेळाने रस्त्यापलीकडच्या रानातून एक सावली दबकत बिचकत हळूहळू पुढे येताना दिसली. सचिनने दुर्बीण त्या दिशेने स्थिर केली. त्या आकृतीने रस्ता पार केला आणि थेट बंगल्यासमोरच्या देवदाराखाली येऊन उभी राहिली. खालच्या काळ्याशार सावलीत ते नेमकं कोण आहे हे सचिनला कळेना, तरी त्याच्या अंगावर एकदम काटा उभा राहिला. सावलीत थोडा वेळ रेंगाळल्यावर ती आकृती गेटवर चढून बंगल्यात उतरली. दिव्यांच्या उजेडात आली. ते एक हिमालयीन अस्वल होतं. मागच्या दोन्ही पायांवर उभं राहून चालू लागलं की हुबेहूब माणसांसारखंच दिसायचं. कचरापेटीतील खाण्याच्या वासाने ते थेट बंगल्यामागे गेलं. सचिनने सुटकेचा निश्वास टाकला. नाहीतर तो डॅनीचा आत्मा बित्मा असायचा आणि या हिमवलीकरांच्या लफड्यात आपला विनाकारण खात्मा व्हायचा. तसं काही झालं नाही म्हणून तो किंचित सुखावला. त्याने दुर्बिणीवरचा डोळा काढला, थोडा मागे आला. घड्याळात पाहिलं, फक्त पाच दहा मिनिटं उरलेली. हे काय, बघता बघता गस्त संपली सुद्धा. अरे वा. पण तेवढ्यात त्याला खिडकी बाजूच्या भिंतीवर आपल्यासोबत आणखी कुणाची तरी सावली दिसली आणि तो नखशिखांत हादरला. म्हणजे आपल्या मागे कुणीतरी उभं आहे आणि बराच वेळ उभं होतं याची जाणीव त्याला आत्ता झाली. एकाएकी त्याच्या घशाला कोरड पडली, शरीराला कंप फुटला. हे डॅनीचं भूत तर नाही? आपण त्याला बाहेर शोधतोय आणि ते आत आपल्यावर लक्ष ठेवून आहे. पण ते आलं तरी केव्हा आणि कसं? झोपण्याआधी तर सगळं नीट बंद असल्याची खात्री केली होती. मग सचिनला आपल्याच विचारांचा राग आला. दारे खिडक्या बंद करून काय होणार? शेवटी आत्माच तो. त्याला कड्या, कुलपे आणि दरवाजे कसे रोखणार? मी तिथेच शेजारी पलंगावर झोपलो होतो, पण मला हाक मारण्यासाठीही सचिनचं तोंड उघडेना. बोबडीच वळलेली. त्याने मागे वळून पाहिलं नसलं तरी मागच्या आकृतीचं तिथे असणं त्याला जाणवत होतं, बोचत होतं. ती हळूहळू आपल्याजवळ सरकते हेही कळत होतं. लवकरच एक उष्ण श्वास त्याला जाणवू लागला. आता हे पिशाच्च मानगुटीवर बसणार आणि आपला रीतसर गेम करणार हे त्याला कळून चुकलं.
अरे भूताट्यांनो, दम होता तर समोरून वार करायचा ना. जगातल्या या नंबर वन डिटेक्टिव्हला मागून धरलत, थू तुमच्या भूतानगीवर, असं सचिनने ठणकावलं. पण मनातल्या मनात उघड उघड धमकावायला तोंड तर उघडलं पाहिजे. भीती आणि थंडी यांचा विलक्षण परिणाम होऊन त्याला इतकं कापरं भरलं की तो अंगात आल्यासारखा थरथरू लागला, हातपाय झाडू लागला. ते पाहताच मागे उभ्या असलेल्या आकृतीने त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि त्यासरशी प्ले बटन दाबल्यासारखा सचिन किंचाळला. जणू वेताळानेच मानेवर उडी घेतली असावी. हातपाय झाडून कोपऱ्यात पळाला. तिथे एक टेबल होतं, त्याच्याखाली घुशीसारखा दडून डोळे मिटून बसला. या गदारोळाने मला जाग आली. रात्रदिवा उघडाच होता. त्या उजेडात मला खिडकीसमोर उभा राहून योग जांभई देत मान खाजवताना दिसला. काय रे, काय झालं? मी दचकून विचारलं. आई शपथ, मी काहीही केलेलं नाही. माझ्या गस्तीची वेळ झाली म्हणून. उलट पाच मिनिटं आधीच येऊन उभा होतो मागे. हा बधीर ह्याच्यातून काहीतरी बघत होता बाहेर. मग अचानक मागे हटला आणि भीतीने थरथरायलाच लागला. मी खांद्यावर हात ठेवला तर किंचाळला आणि कोपऱ्यात टेबलाखाली जाऊन लपला. आई शपथ, मी काहीही केलेलं नाही, योगने स्वतःचा बचाव करत म्हटलं. काय घडलं असेल ते कळून मी डोक्याला हात लावला. हेच सर्व सचिन सुद्धा टेबलाखालून ऐकत होता. भीतीची जागा संतापाने घेतली आणि काठीने डिवचलेल्या घुशीसारखा तो एकदम बिळातून बाहेर पडला. ओरडून म्हणाला, हलकट भोपळ्या, तू मागे उभा होतास तर बोलायला काय झालं इतका वेळ? मला वाटलं डॅनीच उभा आहे की काय मागे. नाही बोललो. पाच मिनिटं बाकी होती ना, मी पण झोपेतच होतो. थंडीने ओठ चिकटलेले. पण समजा माझ्याऐवजी खरोखर डॅनीचा आत्मा असता मागे उभा, म्हणून काय इतकं घाबरायचं? तुझ्या ह्याला काही हे आहे की नाही? योगने प्रतिवाद केला. घाबरलो नव्हतो मी, ती माझी आत्मसंरक्षणाची पद्धत आहे. नशीब समज मी माझी कराटे बॅककिक मारून तुला आडवं केलं नाही, सचिन कपड्यांवरची धूळ झाडत म्हणाला. फक्त खांद्यावर हात ठेवला म्हणून सशासारखी पाच फूट उडी मारून टेबलाखाली लपणारा बॅककिक मारेल यावर हे पण बसत नाही माझा. पण तू बोलतोस तर असेल, योगने उपहासाने म्हटलं. हा टोमणा सचिनच्या जिव्हारी लागला. आता ही वादावादी बराच वेळ चालणार हे कळून मी डोक्यापर्यंत चादर ओढून घेतली आणि निमूटपणे झोपलो. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हो, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. एक लाईकही जरूर करा, त्यामुळे माझा लिहिण्याचा उत्साह वाढतो. नवीन कथा घेऊन लवकरच भेटू, तोपर्यंत इतर कथांचा आनंद घ्या. अजून केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद.